जालन्यात एक दिव्यांग व्यक्ती झाली विवाहबद्ध. जालन्याच्या सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं लावून दिला दिव्यांग जोडप्याचा शुभविवाह. आज दिनांक सव्वीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं एक स्तुत्य उपक्रम राबवत दिव्यांगांचा विवाह लावून दिला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे मार्गदर्शक राधाकृष्ण महाराज गोरे, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे, सकल सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, तालुका अध्यक्ष बाळू आगलावे आदींची उपस्थिती होती. अशोक पाटोळे आणि जया त्रिभुवन असं या नवविवाही जोडप्याचं नाव असून हे वर दिव्यांग आहेत, वधू चांगली आहे. हा विवाह सोहळा जालना तालुक्यातील विठ्ठलमाळ या गावात पार पडला. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं संपूर्ण जबाबदारी स्वीकारून या दोघांचा शुभविवाह पार पाडला. विवाह सोहळ्याला अनेक दिव्यांग बांधवांसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जालन्यातील विठ्ठलमाळ इथं एक आदर्शवत विवाह सोहळा पार पडला. अशोक पाटोळे दिव्यांग आहेत आणि जया त्रिभुवन चांगली असून त्यांच्या विवाहाचं संपूर्ण आयोजन सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं केलंय. संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी यावेळी सांगितलं की दिव्यांगत्व म्हणजे कमतरता नसून संधी दिल्यास दिव्यांगही स्वतःचं आयुष्य आनंदानं आणि आत्मसन्मानानं जगू शकतात. समाजातील इतरांनीही अशा विवाहांना पाठबळ द्यावं असं आवाहनही त्यांनी केलं. हा विवाह फक्त दोन जीवांचं मिलन नव्हतं, तर एक सामाजिक संदेश देणारी घटना होती की दिव्यांगत्व अडथळा नसून संधी आणि समजुतीची गरज आहे.
आज इठामाळ येथे चिरंजीव अशोक नारायण आटोळे व जया त्रिभुवन यांचा शुभविवाह इठामाळ येथे संपन्न झाला आहे. त्या सर्व गावकऱ्याच्या वतीने काय त्याला शुभेच्छा देण्यात आलेली आहे.
का ना आपलं?
आर आर गोरे महाराज भाटीपुरी.
आज विठामाय पंचकृषीमध्ये अ, ब- अ, अशोक पाटोळे हे स्व- आटोळे हे स्व दिव्यांग असून आणि त- जया अ, त्रिभुवन यांचा आज अ, पंचकृषीमध्ये शिवविवाह झालेला आहे.
आठवडे आठवडे.
तर अशाच अ, य- युवकांनी आणि मुलींनी अ, कोणची ब- न बागता स्वतः मुलगा कसा असेल किंवा मुलगी कशी असेल, घरदार चांगला असेल तर बिंदास विवाह लावून दिला पाहिजे. आज सुद्धा अ, ब- युवक अ, य- नवरदेव हा युवक अ, दिव्यांग आहे, डोळ्याने दिव्यांग आहे, तो पायणा असला किंवा कसा असला तरी मुलींनी या- हा स हा संदेश हा प्रत्येक युवकापर्यंत पोहोचला पाहिजे. अनेक हे दिव्यांगत आहे, हे कसा आहे, हे हे- हे याच्याकडे न बघता सरकारच्या अनेक योजना आहे, याचा सुद्धा लाभ अ, नवरदेवांना मिळतोय किंवा युवा मुलींना किंवा मुलींना मिळतोय, कोणता दिव्यांग असला. मी राहुल मोहे, जी सकल दिव्यांग सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष.
विठुमाळ या पंचकृषीमध्ये
अशोक.
अशोक आणि हा अजय विठुमाळ या पंचकृषीमध्ये जया आणि अशोकराव यांचा शुभविवाह मोठ्या थाटात, मोठ्या उत्साहात सर्व गावकऱ्यांच्या साक्षीने व गोरे महाराज यांच्या पुढाकाराने व बाळू आगलावे यांच्या पुढाकाराने व समस्त गावकऱ्यांच्या सहकार्याने मोठ्या उत्सवात पार पडला आणि आमच्या सर्वांच्या वतीनं त्याला भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
जय. अशोक.
आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही अडचणी किंवा जे काही प्रसंग येतात, आपण ते सगळे मिळून सगळे बसून ते सोडवण्याचा नक्कीच प्र प्रयत्न करू. अशा त्यांना या मंगलप्रसंगी शुभेच्छा देतो. परत एकदा त्यांना खूप खूप शुभेच्छा. इथं माझ्या शब्दाला विराम देतो, इथं थांबतो. जय हिंद, जय भारत, जय.